Asia Cup दोन हजार पंचवीसच्या फायनलमध्ये भारताने पाकिस्तानवर पाच विकेट्सने शानदार विजय मिळवला आणि एकूण नवव्या वेळेस एशिया कपचं विजेतेपद पटकावलं. या सीझनमध्ये भारताने पाकिस्तानला सलग तिसऱ्यांदा पराभूत केला आहे. भारत पाकिस्तान पहिल्यांदाच एशिया कप फायनलमध्ये आमनेसामने आले होते. भारतीय संघाच्या गोलंदाजांनी आधी पाकिस्तानला रोखून धरलं आणि मग फलंदाजीत Tilak Varma ने जबरदस्त खेळी करत भारताला विजयाचा तिलक लावला. तिलक एकोणसत्तर धावांवर नाबाद राहिला. पाकिस्तानच्या इनिंगला चांगली सुरुवात मिळाली होती. साहिबजादा फरहाननं पस्तीस चेंडूत अर्धशतक ठोकलं आणि फखरसोबत चौऱ्याऐंशी धावांची भागीदारी केली. पण त्यानंतर भारतीय फिरकीपटूंनी जाळं असं टाकलं की पाकिस्तानचा डाव एकशे छेचाळीसवर आटोपला. फक्त तेहतीस धावात नऊ विकेट्स पडल्या. भारताकडून गिल, अभिषेक आणि सूर्यकुमार लवकर बाद झाले होते, पण संजू सॅमसन आणि शिवम दुबे यांनी तिलकसोबत महत्त्वाच्या भागीदाऱ्या करत विजय नक्की केला. पाकिस्तानकडून हारिस रऊफ पूर्णपणे फ्लॉप ठरला. फक्त तीन पूर्ण चार षटकात पन्नास धावा दिल्या. त्याचे महागडे षटके पाकिस्तानच्या पराभवाचं मोठं कारण ठरले.